कसं वाचावं? आता इथं मी तुम्हाला कसं वाचावं म्हणजे अ ब क ड ए बी सी शिकवायला नाही आलोय. बघा, काही लोक ना खूप कमी वेळात वाचतात पण त्यांना लॉंग टर्म राहतं, आणि काही पोरं ना दहा वेळा वाचतात, मास्तर डॉक्टर लक्षात राहत नाही अशी कंप्लेंट घेऊन माझ्याकडे येतात. एक अजून एक त्यात पर्याय आहे. काय करायला पाहिजे माहिती आहे का? नॉर्मली आपलं चुकतं काय माहिती आहे का? आपण समजा आज एखाद्या विषयाची वीस एक टॉपिक वाचायला घेतला, आपण काय करतो, पुस्तक घेतलं, वाचायला सुरुवात केली, वीस पेजचं चॅप्टर असे समजा, चॅप्टर वाचलं आणि लगेच पुढच्या चॅप्टरला किंवा विषय बदलून दुसरं पुस्तक हातात घेतो. चुकीचं आहे. वाचन कसं असायला पाहिजे? सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही वाचायला सुरुवात केली, बरोबर? स्टार्ट टू एंड तुम्ही वाचा, समजो किंवा ना समजो. हातात पेन नको, बोट असावं किंवा उलटा पेन पकडा. तुमचं प्रत्येक ओळीवरून बोट जायला हवं किंवा तो पेनचं मागचं टोक जायला हवं. अंडरलाईन करायचं नाही आहे, हायलाईट करायचं नाही. स्टार्ट टू एंड वाचा, समजो किंवा ना समजो, फक्त वाचायचं आहे. यामुळे तुमचा स्पीड खूप असणार आणि ते लवकर होणार. आता मात्र यानंतर परत वाचायला सुरुवात करा. यावेळी पेन सरळ करा किंवा हायलाईट हातात घ्या. आता अंडरलाईन पण करा. तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला आता वाचताना नेहमीपेक्षा जास्त कळतंय आणि लक्षात पण राहतंय. त्यानंतर पुढे चॅप्टर सुरू करा. कळतंय? ही खूप चांगली पद्धत आहे बरं का. म्हणजे इथं तुमचं इत-, वाटतंय तुम्ही दोनदा वाचताय, पण तुमचा वेळ हा कमी लागतो. कारण अनेक वेळा काय होतं, वाचताना तुम्ही बघा कधी कधी तुम्ही एकाच ओळीवर वीस वीस मिनिटं एक एक घंटा थांबता. एक विचारचक्र सुरू होतात, अगोदरच कळत नाही असं आपल्याला वाटतं. कधी कधी काय होतं की पुढे गेल्यानंतर समजून जातं की अगोदर काय सांगितलंय आणि तुमचा तो वेळ वाचतो आणि एक बेसिक आयडिया येते की या चॅप्टरमध्ये या प्रकरणात कुठं कुठं काय आहेत, मेन पॉईंट कोणते, सब पॉईंट कोणते, त्याच्या आत कोणते पॉईंट्स आहेत, नेमकं याच्यात डेटा कोणता आहे, कंटेंट काय. एक बेसिक आयडिया तुमच्या माइंडला आली ना, जेव्हा समजून तुम्ही वाचायला सुरुवात करता तेव्हा डोक्यातले परपट जातं, बरोबर डोकं तुमचं स्ट्रक्चर्ड राहतं, लक्षात पण राहतं लॉंग टर्मसाठी. कळतंय? एकदा ट्राय करून बघा, फायदा होईल आणि मला नक्की सांगा.